चलो शेताकडे.
चलो शेताकडं. हे बघ समू.
हॅलो.
हॅलो.
<laughs>
आईला सांग जरा शेतात.
काय झालं दगड?
तो दगड आता मला पाळताना तो दगड पाळतून नेऊन लावला एकट्या. तो दगड नेऊन पाळतून लावला एकट्या आणि तो दगड आता पाळतो.
उचला हो, टाका तिकडं, टाका की उचला बघूया.
आत आहे, आत आहे, तो काढायचा ट्रॅक्टरनं नाही.
आत आहे.
उचला आणि टाका नेऊन.
हा, बघायला लागतंय उंची उंची पावसाचं. कोण टाकू सांगा ह्यो?
बांधावर टाकायचा, बांधावर लावून घ्या तुम्ही. टाक तिथं मान लावून घेतो.
पांढऱ्या टी शर्ट एवढं लक्षात ठेव.
चला.
बाबा, गाडी पाहिजे तर आत लाव. चला.
चला.
तो बांध आहे.
ते तिकडचं ह्यांचं ना.
हे तुझ्या त्या अंगाचा पांडू मध्ये.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं म्हणजे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. मी आले आमच्या शेतामध्ये, कारण झाडं इकडे आम्ही 5 झाडं घेतलेत काजूची, इकडे वरती प्लांट करतायत त्यांच्याकडून. मुलांच्या बड्डेनिमित्त झाडं लावायचा विचार होता, म्हणून आता मी ही झाडं लावायचा विचार घेतलेला आहे. सध्या तात्पुरती 5 लावायचे, पण आमचा हा जे सगळं शेत आहे इकडे सगळीकडे झाडं लावायची आहेत. हे जे शेत करतात हे 2-3 ओपं सोडून त्याच्या खाली एक जे डोंगर आहे तिकडे झाडं लावायची आहेत सगळी. सध्या आता हे तात्पुरती लावणार.
तुमच्या हां हां चालेल चालेल. त्यांना सांगा ना जरा दादांना की शेतात आम्ही आलो आहे, नाही तर बाबांच्या नंबरवर फोन करा सांगा. ते गेले त्यांनी इकडे लावला, मुंबईच्या बाबा लावला. होय होय, ते करतील थांबा, तुम्हाला करतील ते, दादांना फोन लावतील.
तर मंडळी इकडे जे आमच्या बाजूला वरची शेताच्या वरच्याच बाजूला त्यांची बाग करायला चालू होतं, त्यांनी काजूची आणि आंब्याची झाडं आणली होते. त्यातली ही काजूची झाडं बाबा शोधून शोधून घेत आहेत, चांगली कुठली आहेत, मजबूत कुठली आहेत अशी बघून. त्यातली ही काजूची झाडं 5-6 घेतलेत. सध्या आम्ही 5-6 घेतलेत आणि आंब्याचं एक झाड घेतलं होतं. आधी आम्ही काजूची झाडं घेऊन आलो आणि नंतर जाऊन मग आंब्याची झाडं घेतली. आता एवढेच कमी आम्ही लावतो आहे का तर अजून आमचं जे शेती आहे ते व्यवस्थित केलं नव्हतं तिथलं, म्हणजे जे रानटी गवत उतलेलं आहे ते सगळं तोडून, दुसरी जी झाडं आहेत ती तोडून दुसरी म्हणजे खसपट काय म्हणतात त्याला, बाकीची जी झाडं उगवलेली आहेत ती सगळी तोडून त्या ठिकाणी ही झाडं लावायची आहेत. आता त्यासाठी मग ते करण्यासाठी वेळ नव्हता, कारण आम्हाला लगेचच मुंबईला जायला निघायचं होतं. त्यामुळे आम्ही तात्पुरतं जेवढं करायचं होतं, इच्छा आली मनामध्ये की झाडं ही आंब्याची झाडं मस्त मोठी मोठी होती, त्यातलं एक आंब्याचं झाड घेतलं आणि ही काजूची झाडं अशी आम्ही घेतली. मनात इच्छा आली, आम्ही गेलो होतो शेतात, तिथं झाडं अवेलेबल होती म्हणून आम्ही लावायचा प्रयत्न केला. आणि बघू आता नेक्स्ट टाईम वगैरे आम्ही गावाला जाऊ तेव्हा आम्ही अजून झाडं लावण्याचा प्रयत्न करू. कारण आता काय होतं आहे, आईबाबांना शेती करणं जमत नाही, त्यामुळं शेती पाडून ठेवणं पण चुकीचं आहे. आणि अशी झाडं लावली तर किमान भविष्यात मुलांना, आम्हाला खायला नाही मिळाली फळं तर मुलांना तरी मिळतील, ह्या हिशोबाने आम्ही आंब्याची आणि काजूची झाडं लावलेली आहेत. पडशील की.
मग काय करायला मम्मी?
कसलं झाड आहे? धामणीचं.
होय, हे बघा किती.
कसा उचलतो तो जरा बघ.
चल, ते बघून आलाय, बघून आला तिथे. अरे वा, अरे वा, हा बस बस, पायाला अंगठ्या लागल. अरे तिथं बघून आलाय ना, काम करते रे.
चला आता.
तर मंडळी झाडं तर आम्ही घेऊन आलेलो आहे. आता ही तुम्ही बघित असाल काजूची झाडं आहेत आणि आंब्याचं एक मोठं झाड. आधी आम्ही काजूची झाडं आणून लावले, नंतर आम्हाला असं वाटायला लागलं की एक आंब्याचं झाड पण लावलं पाहिजे होतं, पण थोडेसे महाग होतं. म्हणजे ते 4 वर्ष जुनं अशी मोठी मोठी झाडं होती ना, त्यामुळे ती महाग होतं. म्हणजे आंब्याचं झाड 1000 रुपयाला होतं आणि ही काजूची झाडं स्वस्त होती. काजूची झाडं मला वाटतं 80 रुपयाला एक रोपटं असं होतं. त्यामुळे आधी आम्ही काजूचीच फक्त घेतली, कारण गावाला गेल्यावर तुम्हाला तर माहिती आहे खूप खर्च होतो, खर्च झाला होता, त्यामुळं तेवढंच आम्ही घेतलं होतं. नंतर माझ्या मनात आलं की नाही, आपल्याला एक तरी आंब्याचं झाड लावलं पाहिजे, आपल्याला नाही पण मुलांना फळं खाता येईल नंतर, आणि ठीक आहे बघू आपण म्हटलं काय होतंय, म्हणून आम्ही एक आंब्याचं झाड घेतलं आणि ते लावलं. आता निशांगची तुम्हाला बघायचं आहे, ही झाडं लावण्यामागं किंवा हे सगळं करण्यामागं एकच कारण आहे की मुलांना निसर्गाशी ओढ वाटली पाहिजे, निसर्गावरती प्रेम वाढलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांना थोडंसं मातीशी खेळायला हे करायला दिलं पाहिजे. आता इकडे तो खोरं घेऊन आपलं खड्डा काढायचं काम करण्याचं मदत करतोय आजोबांना, तुम्ही बघितलं असेल. शहरात मला खूप झाडं लावायची इच्छा होते, पण काय होतं कुंड्यामध्ये आपण किती झाडं लावणार ना, मोठी मोठी झाडं जी आहेत ते आपण शेतामध्येच लावू शकतो. दरवर्षी मी ठरवते ह्या वर्षी झाडं लावायची, पण ते दरवर्षी पॉसिबल होत नाही. ह्या वर्षी आणायचे आमच्या शेताच्या बाजूला झाडं लावायला चालू होती, त्यामुळे आम्हाला तिथे झाडं मिळाली, त्यामुळे आम्ही इकडे झाडं लावली. आता निशांकचा आगाऊपणा इतका वाढला होता, तो काहीच काम करायला देत नव्हता. त्याला खोरं घेऊन आपलं त्याचं त्याचं काय करायचं चालूच होतं. तो अजिबात कोणालाही काम करू देत नव्हता. इकडे बाबांनी खड्डे खणले आणि मग आम्ही प्रत्येकाने एक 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 झाड लावलं प्रत्येकाच्या नावाचं. तर बघालच तुम्ही.
आई राहिली असते ना बिचारी. ती मुलाला घेऊन जा म्हणा की.
इथं का लावायचं म्हणावलं माहिती आहे? वनवा येत नाही. इकडे जगतो करते.
नाही, पुढच्या वर्षी 2-3 माणसं घेऊया, जेवण घालूया, 2-3 दिवस करूया ते काम. फायनली पहिलं काजूचं झाड आमचं लागलेलं आहे.
तिकडची झाड
ए झाडाच्या बाजूला येऊन फोटो काढा.
सगळी लावूया.
सगळ्या झाडांच्या पुढे लावणार.
नाही, सगळी झाडं लावूया ना, काही इथं काढू.
इथं फोटो काढूया म्हणाल तो. थांबा बाबा, हे लावताना फोटो काढूया एक. ए यावं तुम्ही पोरं. निशांत ये इथं लावूया. ते फाडा आधी, आधी फाडा आणि मग हे करा. पूर्ण फाडा कडव.
नाही नाही, माती पडते एकदम, फाडायचं नाही आधी, माती पडते.
तसं नाही, मी लावतो
लावा.
ठेव आधी आत आत ठेव. हां, आता फाड. माती पडते नाही, माती त्याची मुळे हे होत्यात. काढायचं सगळं ते उचलून, काय राखायचं नाही, मग ते मूळ उचलत नाही. हळूहळू माती काढू नको पुढच्याची, शिस्तीत याच्याच करायचं नाही त्याला.
काढाय उचलू काय?
हळूहळू धरून उचलायचं. त्याला लेझर मारायला लागते.
बरोबर, ते आणायला नाही आम्ही.
हां,
आपलं काय ठरवून आलेलो आहे.
कशी होतं?
आई हे बघ.
हां नाही,
आम्हा घड्यावर टाकाल.
समो ऍक्शन के साथ.
ते हे होणार, याला पकड हातात. आधी सोड.
तुम्ही वर उचला, मी पिशवी काढते.
कोणतं हे वर ते काय वेगळंच असेल. मी ते दुसरं चांगलं लेकरू ते हातातच ठेव.
तसंच उचला की असं झाड.
हा पाडव.
पुस्तक पुस्तक
काय आहे ते? थोडं मग जास्त असेल ते काय ज्याला जास्त
थांबा थांबा.
मूळ झालं,
अजून जास्त.
काय झालं?
मोकळं झालं.
दोन्ही आण. अजून एक शोध. अजून तीन शोध.
त्याचा बांध तिकडं राहिला, इथं बांधा बघा काय.
मिठो खोरा आणखी रे इकडं.
फाडून ठेवून फाडून लाव, फाड हळूहळू.
फाडतो बघ त्यांनी तो
हे काय आहे
ये हृदय इकडे, दादा बरोबर झाड लाव.
फाड
हा उभा राहा तिकडे.
तुला काठी करून तुला वाटलं. ते रोपं बघा,
बाबा, हे कसं आहे?
छान चालत चालत.
ते असली वाकडी रोपं झाली का नाही हसत्यात.
शोध तू ते शोध. ओय, आपण त्याच्यात हे टाकूया.
फोटो नाही काढला ना झाड?
त्यांची शूटिंग जरा केलीस का बागेची?
नाही.
ओय, आपण ते खोदण्याच्या आत हे टाकूया.
खोरा नाही, खोरा
मी पण टाकतो.
हाताला लागेल. हृदय बाजूला का?
बाजूला जाईल रुपा.
थोडंसं आपल्याला अजून मोठं करूया.
मिळालं मिळालं.
ते बघ पडलं. काहीतरी खोदायला पण आणा.
हा हा
चला,
तुला येईल जरा एक मला, मी आणतो तो.
ह्याच्यात काय होतं गेल्या वर्षी?
त्यात भैमूग होता.
राजाची वेळ शेवटीच आहेत ती लावल्यात, ती बनवून ठेवल्या ना ती घरातल्या बियेचे आहेत.
अजून वेळा काय करू चांगलं. त्याला लई असं
चला,
ते एक लावा, येईल आणतो जरा त्याला बांधा.
वेळ 2 मिनिटं घेतोय ते. ओ इकडे ये हृदया.
काही काढ नको, मातीच काढेल.
आई इकडे आण. दोन्ही हातात हे पकड. थांब. एवढं बंद झालं. दोन्ही हातात असं सरळ, असं सरळ.
तोडल्या असं.
बाप्पा जरा वेल आणा, वेल
हा आणायल्यात.
हा, हे बघ निशाणी कसं सोडलं.
वेल आणा दोन.
हा आता शोधू नको, थांब जरा वेळ. मी आधी करते. इकडे आहे तू माझ्या पाठीपाठी हृदया. उठ रे.
चमूला उचलून धरायला सांगा आणि तुम्ही कापून टाका.
ते पडत नाही, थांब. काय हे भारी आहे बघ.
हो
हा.
हो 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 हो.
माती फोडायची ना?
नको नका फोडू.
फोडायची बोलले पप्पा.
ना, नका फोडू.
ते आतमध्ये ठीक आहे. ते मग ते चांगलं ना.
तुडवा फक्त ती आधी थोडी.
अजून शोधा रे, एकटी राहून अजून शोधा.
समुद्र तुडव.
तुडी तुडवायचे चांगले.
तुडव जरा. तुडव तुडव चप्पलला माझ्या शूजला लागतील आराम.
झाड तुडवायला कमी करायचं.
हळू पोत्या ना असं थोडं.
काहीतरी बांधायला आणणार आहे बारीक. तिकडे या.
यालाही बांधायला लागेल हा.
दे माझ्याकडे.
खोर आणते.
नाही, मी दीदीकडे देतो. दीदीकडे. दीदी बघ.
असं बांधायला पाहिजे.
दीदी. काय आहे ते?
मत्ती वडा किती.
व्हेरी गुड, जा. आता बस, शोधू नका.
याला बांधा.
तुडीलास चांगलं तुडीलास काय?
तुडवलं परत बघा याला तुडवा.
तुडवलंय समोर.
तरी बी तुडवा अजून. आणि याला बांधायला लागेल असं.
तुडवलंय.
हे बाबा पायाला लागेल ते नको.
ह्यांनी 350 रुपयाने या काढलं रे ना काजू झाड. ह्यांनी सहा काय सात जगल्यात ह्यांनी समुदीनी काज
कला
वेंगुर्ल्यावर.
वेंगुर्ल्यावर ना.
कधी आणली?
हा. ते सचिन काकाने याला वेल आणा, याला वेल आणा.
जगदाळेने आणली ती 350 रुपये एक.
ते आणलेली त्यातली बघ ते मी बघितलं म्हणून पिरिंगाटलेली सगळी झाडं एवढी एवढी गुच्छ आणि किमतीन मोकं मारलं ते.
तो खड्डा कोणी काढला? याला वेल बांधा एक. चला झाले.
ते नको टाकू तुमच्या.
ते आंब्याचं बघूया नियोजन कसं करायचं ते.
त्याला सांगा देऊ नकोस म्हणा ते
तुम्ही काय करा, घालून इथंच लई आहे नो लावायची. मग ते जाऊन जरा कुठं आहे विकतं लावूया. आणा जावा.
आंब्याचं ना.
मारतो खड्डा जावा तोपर्यंत.
चला आणूया समोर. तर मंडळी, आधी आम्ही आंब्याचं झाड आणलं नव्हतं आणि नंतर मग माझी इच्छा झाली की जाऊ दे एक आपण लावूया म्हणून आम्ही लावलं. पण आंब्याच्या झाडाला जो खड्डा आहे तो थोडासा जास्त मोठा काढायला लागतो. मग त्या बाबांना तर तेवढा मोठा खड्डा काढणं पॉसिबल नव्हतं. आधीचे छोटे छोटे खड्डे काढून आम्ही झाडं लावली. बाबा काढतो बोलत होते पण त्यांची तब्येत थोडीशी खराब असते, त्यामुळं मग म्हटलं नको. तिथे ते माणसं होती लावायला, आंब्याची बाग बनवायला तिथे जे आले होते त्यांच्याकडून आम्ही खड्डा काढून घेतला आणि त्यांच्याकडूनच ते आंब्याचं रोप लावून घेतलं. ॲक्च्युली हे आंब्याचं रोपाचं वजनच जवळजवळ 25-30 किलो होतं, कारण त्याचा जो बुंदा जो आहे तेच खूप मोठं होतं, ती माती ओली होती, त्यामध्ये वजन खूप 25-30 किलो होतं आणि ते उचलून तिथून त्यांच्या शेतातून आमच्या शेतात आणणं आणि हे झाड लावणं पॉसिबल नव्हतं. मग त्या दोघांनाच आम्ही म्हटलं थोडीशी काहीतरी मदत, म्हणजे थोडे पैसे घ्या आणि आम्हाला ते लावून द्या. आणि त्यांनी हे आम्हाला झाड लावून दिलं. खरंच खूप त्यांचे म्हणजे छान त्यांनी ते खड्डा मोठा करून त्याच्यात ते झाड लावलं आणि आंब्याचं झाड फायनली आमचं लागलं. माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती की आंब्याचं झाड वगैरे आपण लावावं, फणसाची झाडं लावावी, चिकूची लावावीत. आता आंब्याचं तर लागले तर बाकीची झाडंही आम्ही हळूहळू लावू.
आणि अशा रीतीनं आमच्या गावाकडे आमचं सकाळ ते दुपारपर्यंत आम्ही शेतातच होतो आणि संध्याकाळी पुन्हा आम्हाला मुंबईला यायला निघायचं होतं आणि त्याची तयारी पण करायची होती. अजून आम्ही जेवलो नव्हतो, जवळजवळ 1:30 वाजले तरी आम्ही शेतातच होतो. त्यामुळे आम्ही पटकन हे सगळं आवरलं आणि इथून आम्ही निघालो आणि मग घरात जाऊन तयारी वगैरे केली आणि आम्ही मग मुंबईला जायला निघालो. खूप दिवसापासूनची इच्छा होती जे मला आंब्याचं झाड लावायचं होतं, आज आम्ही आंब्याचं झाड लावले मस्तपैकी. चला
चला चला मुलांनो.
आमची काजूची 5 झाडं, 1 2 3 4 5 आणि 6.
बाबा
निधी चल.
निधी तिकडे कुठे आहे तिकडे. हे घे, पिकाच घे मला.
सईसाठी 10 झाले. खोका घेऊ काय आता? तो ह्यो, ह्यो, तो नो, तो नो, तो नो, ते सगळं
कुरसं भूक लागली तुला भरलं.
कोणाला भेटतीस? आईकडे दिले मी. हां हो होय.
पाणी पिऊ बाबा बाबा.
त्या अंगणवाडीच्या टीचर आहेत त्या.
आणा की नाही घरात घरात आहे.
समूह गेला, समूह जा बघ कुठं आहे.
हा मग चला की स्टँडवर घेऊया. द्या द्या द्या, वेळ झालाय. ए बाबा बशी बस.
हाय हाय आम्ही हाय हाय आम्ही हाय की. हा इकडून ये, इकडून ये.
हा चला.
आम्ही गाडीतच आहे, बस इथे.
हो चला वहिनी, चला चला, बाय बाय.
Bye bye.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. होय.